करणारे खिशात बी हात घाला जरा. मोकळ्यात कौतुक करायचे दिवस संपलेला आहे. महागाई परिस्थिती आहे. पंधरा वीस हजार रुपये पैलवानला महिन्याला खर्च व्हायला लागला.
श्रीमंत भोसले शाबास. प्रतीक मेहतर बाहेरच्या बाजूची टांग लावल्याने विजय संपादन केला आणि भगवान पाटील पाटेकरवाडी
बाजीराव कुरणे यांच्याकडून पाटलाला पाचशे रुपयाचं बक्षीस.
प्रतीक प्रतीक मेहतर हे भगवान पाटील पाटेकरवाडी यांच्याकडून पाचशे रुपये. अभिनंदन आहे सरांचं.
दादा, तीन नंबर बोलवा.
चला नंबर तीन श्रीमंत भोसले नक्की त्यांच्याकडून श्रीमंत भोसले हनुमंतपुरे. नंबर तीनचे पैलवान चला लवकर आखाड्यावरती. नंबर तीनचे पैलवान ताबडतोब या. हा, नंबर तीन नंबर तीन साठी पंचबरोबर बाळासाहेब मेटकर महाराष्ट्र चॅम्पियन. चला लवकर पळवा म्हणाला.
हॅलो, तीन नंबर कुस्तीसाठी ग्रामपंचायत सरपंच, डेप्युटी सरपंच व सर्व सदस्य यांच्या हस्ते आहे.
वसतात बसू का? बळदा आल्या उठतो की परत.
श्रीमंत भोसले हातवर करा.
सर्वांना विनंती की ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच, डेप्युटी सरपंच यांनी ही कुस्ती तीन नंबरची ते तुमच्या हस्ते आहे.
हनुमंतपुरी.
सर्वांना विनंती करतो की कुस्ती लावण्यासाठी मैदानावर या.
मान्यवर पाहुणे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जावा. बाजीराव कुरणे राशिवडे यांच्या मनाला आनंद होतो. माझ्या वाणीचं कौतुक करून बाजीराव कुरणे यांच्यावर मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद.
ए खाली सावध राहा पटात.
हरणारे पैलवान हरणारे पैलवान कोण आहे? सुनील करवते. सुनील करवते आपल्यासाठी शंभर किती? सुनील करवते
ओ
नाही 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 सुनील करवतेला द्या ते सुनील करवतेला पैसे किती रुपये आहे?
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. पैलवान श्रीमंत भोसले हात वरती कर, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. आणि हनुमंतपुरी हनुमंत हात वरती. अशी कुस्ती लागते, बघण्यासारखी कुस्ती.
सुनील, त्यांचं नाव काय तुमचं? तुमचं नाव काय?
ए हा बरोबर आहे. खाली खाली वडा, खाली वडा, खाली वडा, खाली वडा, पुढं वडा, पुढं वडा, पक्क पक्क
नाव सांगा ना.
सुनील करवते पैलवान आपल्यासाठी
येतंय. पुढं वडायचं,
हरणाऱ्याला देखील बक्षीस दिलंय.
बक्षीस.
पुढं वडायचं, पुढं वडायचं.
अभिनंदन आहे. हरणाऱ्याला पहिलं बक्षीस दिलंय.
ए पक्क करायचं चला.
हा दिलं. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. बाळासाहेब मेटकर नंबर दोनशे पैलवान या. नंबर दोनशे पैलवान कालीचरण सोलनकर विरुद्ध पवन कुमार. अब आओ पहलवान, आ जाओ पवन कुमार.
पुढं वडा ए, पुढं वडा, पुढं वडा.
कुस्ती सुरुवात झाली. श्रीमंत भोसले इचलकरंजी, अमृता मामा भोसले यांचा पट्टा आणि हनुमंतपुरी मामासाहेब मोहोळचा, सॉरी शिवराम दादाचा अशी कुस्ती लागलेली. चालू कुस्तीनंतर कालीचरण सोलनकर आणि पवन कुमार मैदानवरती चला. नंबर एक चे पैलवान विशाल भोंदो, चले पैलवान प्रकाश बनकर. विशाल भोंदो पहलवान जी दस मिनट के बाद अपनी कुश्ती चालू हो रही है, ध्यान दीजिए पहलवान जी.
हॅलो सर, आता जरा कुस्तीवर याच्यावर
हा
ए चडीला आत टाका बाहेर.
जरा बोला, आता वेळ आहे, हा शेवटच्या कुस्ती आहे, त्या अंतिम टप्प्यात आहे.
ए हा खाली वडा, खाली वडा, खाली वडा.
मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. अतिशय चांगल्या कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. शशिकांत बोंगार्डेची कुस्ती चालू आहे सुशांत तांबोळकर बरोबर. सुशांत तांबोळकर सेना दलाचा पैलवान आहे, फौजी आहे. फौजी कधी हार मानत नाही. देश संरक्षण करणारा पैलवान सुशांत तांबोळकर आणि शशिकांत बोंगार्डे.
हॅलो सर, कुस्ती झाल्यानंतर कुठल्या जाव डाव झाली ते सांगा, म्हणजे
बोला. हो
ए
पत्रकारांना तिची नोंद घेता येते.
हो हो चला कुस्ती करा. तज्ञ पंचाची नियुक्ती. ऐतिहासिक कुस्ती मैदान अंतिम टप्प्यात आलेलं मैदान. फक्त आणि फक्त दोन कुस्त्या राहिलेल्या आहेत. पावणे दहा वाजलेले आहेत, दोन कुस्त्या राहिलेल्या आहेत. नंबर दोनच्या कुस्तीचे पैलवान कालीचरण आत या पवन कुमार.
हा बसवा खाली, खाली बसवायचं.
चले पैलवान हरियाणा पवन कुमार जी मैदान पे चले.
पुढं पुढं. हा शाबास.
आणि कब्जा घेतला समोर शशिकांतनी. एक योगासन पटू आले, दोन मिनिटं करू द्या. एक योगासन पटू धाराशिवरून आलेला आहे. योगा ही काळाची गरज आहे. नवनाथ सावंत त्याचं नाव आहे. योगासन करून दाखवतोय. जरा टाळ्या वाजवून आपण त्याला प्रोत्साहन फक्त द्या. खरोखर योगा खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आता ओरिजिनल खुराक काय मिळणार, रासायनिक युक्त आलं, त्यामुळे योगा करावा लागला लागायला लागला. शारीरिक कष्ट कमी झालं, त्यामुळे व्याधी निर्माण झाल्या, बीपी, शुगर.
ऋषिकेश पाटील सर,
वा, काय काय करतोय बघा जरा.
आणि उद्या सकाळपासून आपल्याला जमतंय का त्याचा पण सराव करा जरा. योगा ही काळाची गरज आहे. हा धाराशिव जिल्ह्यातला उस पहिलं योगासनपट्टू आहे. परांड्याजवळचा वाकडी नावाचं गाव आहे. योगासनपट्टूला गेले आठ ते दहा वर्षाची कमाई त्यांनी केली होती चार लाख रुपये. काहीतरी प्रपंच सुधारावा, काहीतरी व्यवसाय करावा, पण कोरोना सारखं वैश्विक महामारी आली, आईला कोरोना झाला, त्याच्या पुढे एक प्रश्न निर्माण झाला, आईला वाचवायचं का पैसे वाचवायचं? त्यांनी निर्णय घेतला आईला वाचवायचा. त्यांनी आई वाचवली, चार लाख रुपये आईला खर्च केला. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी म्हणलेला आहे आणि आज त्याची आई हयात आहे. चार लाख रुपये खर्च केला, केवळ या लाल मातीने त्याची आई वाचवली. योगासनपटू योगासन करून दाखवतोय. शबास शबास शबास, वाह वाह वाह. मगाशी सांगितलं, कला प्रत्येक जणाकडे असते, ती कला करता यावं लागते, सादर करता यावं लागते. कला सादर करण्याचा अनेक जण प्रयत्न करतात, पण त्या कलेला वावही मिळावा लागतो, कारण हे कलेचं युग आहे, कलियुग आहे, कला हे जीवन आहे.
ए निघला पक्का, निघला निघला, शाबाश, निघला.
जरा माईक सिस्टीम व्यवस्थित करता का? आवाज जरा बरळतोय. माईक सिस्टीम जरा व्यवस्थित करा, आवाज बरळतोय.
पुढं लांबड कर,
नौंदल काढण्याचा सुंदर प्रयत्न, नौंदल काढून किस्सा मारण्याचा प्रयत्न आहे शशिकांत
शाबाश.
शाबास
ए
बोंगार्डेचा.
शाबास शशिकांत. आणि तिकडे हनुमंतपुरीने कब्जा घेतलेला आहे श्रीमंतचा. अशा दोन कुस्त्या चालू आहेत आणि तिसरा योगासन पट्टू योगासन करून दाखवतोय. वा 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 वा, शाबास शाबास शाबास.
या ठिकाणी हनुमान तालीम मंडळाचे काही पैलवान
यासाठी यासाठी किती सराव करावा लागला असेल.
ए भाऊ.
हनुमान तालीम
प्रॅक्टिस प्रॅक्टिस शिवाय शरीर वळत नाही. मी अनेक वेळा सांगत असतो, एखादे ड्रायव्हर रिटायरमेंट झाले असतील, एस टी ड्रायव्हर पुन्हा एस टी चालवू शकतात. एखादे शिक्षक रिटायर झाले असतील पुन्हा शाळेत जाऊन शिकवू शकतात. पण पैलवानकी सोडल्यानंतर कोणीही मैदानात जाऊन कुस्ती करू शकत नाही, कारण नित्य नियमितपणा, अखंड साधना ही कुस्तीला महत्वाची असते. नित्य नियमितपणा. खरोखर फार लवचिक शरीर आहे त्या योगासनपटूचा. टाळ्या करा म्हणतोय, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. वा वा वा, शाबास.
आज काळाची गरज आहे योगा.
आणि पाठीमागून त्याने हात जोडलेले आहेत.
हॅलो,
शाबास शाबास शाबास.
पलीकडच्या बाजूला हनुमंत
हो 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 हो, वा, हा शाबास.
हनुमान तालीम मंडळाच्या काही पैलवानांनी झालेल्या अहिल्यानगरमध्ये
हे पहा, योगासनपटू गरीबाचा पोरगा आहे, आपल्यापाशी येईल. पाच पन्नास दहा वीस रुपये खिशात हात घालून द्या, गरीबा घरचा आहे. आणि सहज चहाच्या टपरीवर गेलं दहा वीस रुपये चहा पाण्याला जाते. तर माझी विनंती असेल सर, बोला.
निघाला पक्का.
या ठिकाणी हनुमंत निवडण्याच्या का पैलवानाने परवा अहिल्यानगर येथे झालेल्या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवलंय, कांस्य पदक मिळवलंय.
हा, शाबास.
त्यांचे मी या ठिकाणी काय नाव?